परमेश्वराचे नेटवर्क कधीच फेल होत नाही. परमेश्वराचे नेटवर्क कधीच फेल होत नाही. जीवाच्या कर्माचे फलित दिल्या वाचून राहत नाही. जीवाच्या कर्माचे फलित दिल्या वाचून राहत नाही. तर सर्वप्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोतेहो, मार्गशीर्ष महिन्यानिमित्त आपण श्री दत्तात्रेय प्रभूंच्या लीळा श्रवण करत आहोत आणि या लीळा श्रवण करत असताना आपल्याला श्री दत्तात्रेय प्रभूंची महिमा, श्री दत्तात्रेय प्रभूंच्या अशा अमोघ लीळेचं आपल्याला चिंतन होत आहे. आणि अशा लीळा चिंतन करत असताना आपल्याला त्या लीळेतून समजून जातं की आपण ज्या प्रकारे आपल्या या आध्यात्मिक क्षेत्रात आपण काही कोणतीही क्रिया करो, काहीही क्रिया करो, ती क्रिया केल्याच्या नंतर त्या क्रियेचं फळ मात्र ईश्वर आपल्याला देतच असतं. मग ती आपली क्रिया केलेली चांगली असो की वाईट, पण त्याचं फळ आपल्या वाट्याला येतच असतं. आपण केलेली क्रिया वाया जात नाही असं आपल्याला प्रत्येक लीळेतून समजतं. म्हणजे प्रत्येक भक्तिजनानं देवाचं जरासं जरी काही क्रिया देवाच्या ठिकाणी केलेली असेल, त्यांचे सेवादास्य असो की भक्ती करणं असो, काहीही असो, ते थोडं जरी केलं तर देवाने त्याला त्याचं फळ मात्र भरपूर दिलेलं आहे. आपल्याला या श्री दत्तात्रेय प्रभूंच्या लीळेमधून आपल्याला जाणून येतं. पण श्री दत्तात्रेय प्रभूंची जवळीक, श्री दत्तात्रेय प्रभूंची भक्ती, प्रसन्नता अजून एक त्रेतायुगामध्ये भक्तांच्या ठिकाणी होती आणि ही लीळा महादाईसा आहे सगळ्याच भक्तिजनाला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी निरूपण केलेली आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आसनी उपविष्ट होते तेव्हा महादाईसाला प्रश्न पडलेला होता. महादाईसा श्री दत्तात्रेय प्रभूंना विचारतात, जीजी हे आगासूर पूर्वी काही होता? म्हणजे जे द्वापार युगामध्ये जो आगासूर होता तो कोण होता, ते पूर्वी काय होता, असा प्रश्न महादाईसाने स्वामींना विचारलेला होता. तेव्हा स्वामी महादाईसाला म्हणतात, बाई, हा पूर्वी त्रेतायुगामध्ये त्या महिष्मतीचा राजा अनिर्वृंदू होता. हा सहस्त्र अर्जुनाचा परमपिता होता. हा प्रत्येक महिष्मती नगराहून आणि रोज दररोज कधीही न चुकता त्या महिष्मती त्या गावातून, त्या नगरातून श्री दत्तात्रेय प्रभूंच्या दर्शनासाठी त्या पवन बाजावर, म्हणजे हवेत अशी उडणारी बाज होती, त्या बाजावर बसून श्री दत्तात्रेय प्रभूंच्या दर्शनाला येत असत. आणि येत असताना त्या नंदनवनीचे अतिशय दिव्य पुष्प आणून श्री दत्तात्रेय प्रभूंच्या ठिकाणी ते समर्पित करीत असत. आणि त्या पुष्पाच्या मार्फत त्याची भक्ती भाव, त्यांची श्रद्धा श्री दत्तात्रेय प्रभूंना दिसून आलेली होती. मग श्री दत्तात्रेय प्रभू एके दिवशी या अनिर्वृंदा राजावर, या भक्तावर अतिशय प्रसन्न झालेले होते. आणि श्री दत्तात्रेय प्रभू त्यांना म्हणतात, मी तुमच्यावर प्रसन्न झालेलो आहे, मी प्रसन्न झालो आहे, तुम्हाला काही मागायचं असेल तर मागा. तेव्हा तो भक्त श्री दत्तात्रेय प्रभूंना म्हणतात, मला राज्य करायचं आहे, मला राजा व्हायचं आहे आणि मला राज्य पाहिजे आहे. तेव्हा दत्तात्रेय प्रभू त्यांना तथास्तु म्हणतात, त्याला सर्वच राज्य देऊन टाकतात आणि तो त्या पृथ्वीचा राजा तो होत असतो आणि त्या राज्यामध्ये तो राज्य करत असतो. राज्य करत असताना एके दिवशी ते जंगलामध्ये त्या अरण्यामध्ये शिकारीसाठी गेलेला होता. शिकारीसाठी त्या अरण्यातून इकडून तिकडून फिरत असताना त्यांना अतिशय तहान लागलेली होती. मग आता तहान तर लागलेली आहे, आता पाणी कुठे भेटणार आहे? पाण्यासाठी इकडे तिकडे शोधाशोध चालू होती, सैनिकाला इकडे तिकडे पाठवत होते आणि मग त्याला एक गुंफा दिसली. त्या गुंफेमध्ये एका ऋषीची गुंफा दिसली. तेव्हा तो राजा, ते अनिरुद्ध राजा, तो राजा त्या ऋषीच्या त्या गुंफेमध्ये आले आणि त्या ऋषींना पाणी आहे का हे विचारण्याची प्रयत्न करू लागले. त्या ऋषींना पाणी मागत होते, त्यांना विनंती करत होते आणि असा खूप वेळ झालेला होता. ते ऋषी ध्यानस्थ बसलेले होते, त्यांचं काही ध्यान भंगत नव्हतं. मग काय करावं? मग हे भक्त त्या गुंफेच्या पाठीमागे गेले आणि त्यांनी अतिशय आक्रोश प्रकारे अतिशय भयंकर असा आवाज काढला आणि त्यांनी सिंहनाद केलेला होता. आणि तसा सिंहाचा आवाज ऐकून त्या ऋषींचं ध्यान भंगलं होतं आणि ते डोळे उघडून बघत होते आणि त्यांना अतिशय भीतीही वाटली होती आणि त्यांना रागही आला की आपल्याला कोणी भीती घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्या रागातच मग त्या ऋषीने या भक्ताला श्राप दिलेला होता. त्यांना श्राप काय दिला? तुझं शरीर अतिशय भयंकर दिसन, ज्या प्रकारे मला भीती वाटली तशाच प्रकारे तुझ्याकडे पाहिलं की भीती वाटेन, अतिशय भयंकर शरीर तुझं होईन, असा श्राप त्या अनिरुद्धा राजाला त्या ऋषीने दिलेला होता. मग तितक्यात तिथेच एक अंध ऋषी आले आणि अंध ऋषी त्या ऋषीला म्हणतात, अहो तुम्ही यांना श्राप दिलेला आहे, पण हे श्री दत्तात्रेय प्रभूंचे भक्त आहेत. एवढंच काय, यांच्यावर श्री दत्तात्रेय प्रभू प्रसन्न पण आहेत आणि उलट यांना श्री दत्तात्रेय प्रभूंनी वरसुद्धा दिलेला आहे. पण वर देते वेळेस या दत्तात्रेय प्रभूंनीच या राजाला सांगितलेलं होतं, या भक्ताला सांगितलं होतं, तू राज्य करशील पण तुला काही नियम पाळावे लागतील. म्हणजे पुढचं काय होणार आहे ते देवाला समजत असतं. देव आधीच सावध करत असतात, ईश्वर आधीच सावध करत असतात. ते ऋषीला दत्तात्रेय प्रभू म्हणतात, मी तुला राज्याचं वरदान देत आहे, तुला राज्य देत आहे, तू राज्य कर, पण कधीही कोणत्याही ऋषीची ताती करू नको, कधीही कोणत्या ऋषीची निंदा करू नको, कधीच कोणत्या ऋषीला त्रास देऊ नको, असं श्री दत्तात्रेय प्रभू त्यांना सांगतात. तेव्हा ते अतिशय नम्रपूर्वक म्हणतात, हो, पण आता इथे राजाकडून हे रागाच्या भरात हे कार्य झालेलं होतं, पण ही चूक तर या राजाकडून झालेली आहे, ही चूक तर या भक्ताकडून झालेली आहे, पण या चुकीपेक्षा जास्त त्यांच्याकडून श्री दत्तात्रेय प्रभूंचे सेवादास्य घडलेलं होतं. श्री दत्तात्रेय प्रभूंचे ते भक्त होते, ईश्वराचे भक्त होते. मग आता त्या ऋषीने तर श्राप दिलेला आहे, मग दत्तात्रेय प्रभूचे भक्त आहेत असं कळल्याच्या नंतर ते अंधऋषी म्हणतात, यांचा श्राप आपल्याला उपशाप करावा लागणार आहे, आपल्याला नाहीसा करावा लागणार आहे. तेव्हा तितक्यात श्री दत्तात्रेय प्रभूंनी तिथे बीजे केलेलं होतं. श्री दत्तात्रेय प्रभू त्या ऋषींना विचारतात, तुम्ही यांना श्राप का दिला? तेव्हा मागील झालेली हकीकत सगळीच श्री दत्तात्रेय प्रभूंना त्या ऋषींनी सांगितलेली होती. मी ध्यानस्थ बसलेलो होतो आणि यांनी सिंहनाद करून मला भयचकित केला आणि मी क्रोधात येऊन यांना श्राप दिलेला आहे. तेव्हा श्री दत्तात्रेय प्रभू म्हणतात, तुम्ही देवतेच्या ध्यानस्थेमध्ये होता, यांना देवतेचा क्षोभ तर घडलाच आणि तुम्हाला भीती वाटली म्हणून तुम्हीही त्यांना तुमचं ध्यानभंग झालं म्हणून तुम्ही त्यांना श्राप दिलेला आहे. पण आता ह्याचा उपशाप कसा होईल, आता तुम्हीच यावर काहीतरी पर्याय करा. तेव्हा ते ऋषी म्हणतात, हे अघासुर होऊन जन्मन आणि सहस्र वर्ष आयुष्य भोगल. तेव्हा श्री दत्तात्रेय प्रभू आपल्या भक्ताच्या कनवाळूपणे म्हणतात, हे शक्य नाही. तेव्हा अंधऋषी म्हणतात, हे द्वापार युगामध्ये अघासुर होऊन जन्माला येतील आणि श्रीकृष्ण भगवंताच्या हाताने श्रीकराने त्यांचा वध होईल आणि इथे त्यांचा उद्धार होईल आणि इथेच त्यांचा शाप हा उपशाप होईल, असं श्री अंधऋषीने हा निर्णय काढलेला होता. मग महादाईसा देवाला म्हणतात, जीजी, मग द्वापार युगामध्ये ह्या अघासुर होऊन ह्या अनिर्वृंद राज्यात तिथे हा भक्त जन्माला आला आणि श्रीकृष्ण चक्रवर्ती श्रीकृष्ण भगवंताच्या हाताने त्यांचा वध झाला तिथे आणि तिथे त्यांचा उद्धार झालेला होता. आणि त्यांनी अतिशय भयचकित जे शरीर होतं त्या शरीराचा तिथे त्यांना त्या शरीरातून मुक्ती भेटली आणि अतिशय दिव्य देह प्राप्त झालेला होता. आणि अतिशय दिव्य देह त्यांना तिथे प्राप्त झाला. त्या देवाच्या कृपेने, ईश्वराच्या कृपेने ते देह त्यांना प्राप्त झाला. मग आणि अतिशय दिव्य ते देह असल्यामुळे त्यांना तेजर्षी असे नाव पडलेले होते. तेव्हा तिथे श्री चक्रधर स्वामी म्हणतात, अशा प्रकारे श्री दत्तात्रेय प्रभूंच्या जवळीकीचं हे फळ होतं, श्री दत्तात्रेय प्रभूंच्या सेवादास्याचं ते फळ होतं. अशा प्रकारे श्री दत्तात्रेय प्रभूंची जवळीक अतिशय दुर्लभ आहे बाई, असं महादाईसाला देव म्हणत असतात. तेव्हा महादाईसा देवाला म्हणतात, जीजी, मग त्यांचं नाव काय आहे? तेव्हा देव म्हणतात, बाई, तया नाव शुक्र ऋषी आहे. त्यांचं नाव शुक्र ऋषी आहे, पण तेजोमय, अतिशय दिव्य आणि तेजोमय आहे, म्हणून त्यांना तेजर्षी असं सुद्धा म्हणतात.
आणि अशा प्रकारे त्या भक्ताला श्री दत्तात्रेय प्रभूपासून देहविद्या झाली आणि असा तो अघासूर कशा प्रकारे त्यांच्या त्या श्रापातून मुक्त झाला, त्याचा तो उपशाप झाला आणि ते फक्त आणि फक्त त्या ईश्वराच्या कृपेमुळे, त्या ईश्वराच्या त्या क्रियेमुळे. अशा प्रकारे देवाच्या ठिकाणी केलेली कोणतीही क्रिया वाया जात नाही. ते कार्य छोटं जरी असलं तरी ते ईश्वराच्या ठिकाणी केलेलं कार्य, त्या परमार्गात केलेलं कार्य कधीच कधीच वाया जात नाही. त्याचं फळ आपल्याला भेटतं म्हणजे भेटतं. बाकी मी एवढीच बोलेन. मग ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्कीच कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.